नमस्कार, मी omkarg Ganbote आज आपल्या समोर डिजिटल व्यासपीठ कौशल्याचे शस्त्र हा विषय मांडू इच्छितो. सुरुवात होई आयुष्याची डिजिटल नव्या क्रांतीने, उघडेल कौशल्याची तिजोरी मना मनांच्या साथीने. आज आपण एकविसाव्या शतकात आहोत. व्हॉट्सअप, फेसबुक आणि गुगल यांच्यासोबत वेळ व्यतीत करत आहोत. सुरुवातीला मनोरंजनाची वाटणारी हीच साधने आज डिजिटल व्यासपीठाच्या रूपाने समोर येत आहेत. कौशल्य, विकास आणि प्रतिभा यांचाही प्रवास यामुळे सुकर झालेला आहे. विज्ञानाची कास धरू अवघे होऊ सुपंथ हा विचार आज पुन्हा एकदा नव्याने प्रचलित होत आहे. कोरोनामुळे शारीरिक अंतर ठेवण्याची गरज निर्माण झाली, परंतु हे शारीरिक अंतर ठेवताना आपले विचार, आपल्या भावना या डिजिटल व्यासपीठाच्या कौशल्यरूपी शस्त्राने आपण नक्कीच मांडू शकतो. ज्या पद्धतीने आपली जीभ ही बोलण्याचे शस्त्र आहे, आपले विचार हे जीवन जगण्याचे शस्त्र आहे, अगदी त्याच पद्धतीने हे डिजिटल व्यासपीठ हे कौशल्याचे शस्त्र बनले आहे. वेळेचे उत्तम नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचा संगम असलेले हे शस्त्र आज सर खऱ्या अर्थाने नाविन्य रूपास येत आहे. खरोखरच या कोरोनामुळे आपण एकमेकांपासून दूर आलो, परंतु आपल्या सर्वांना पुन्हा एकदा जोडणारा हा सेतू खरोखरच उल्लेखनीय म्हणावा लागेल. कोरोनामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे नैराश्यही आले, पण त्यावरही मात करण्यासाठी या व्यासपीठाने एक कौशल्याचे शस्त्र निर्माण करून दिले आहे. बघा, मैत्री करुणी एकजुटीने, मैत्री करुणी एकजुटीने ज्ञानाची वाहे गंगा, डिजिटल कौशल्याच्या शस्त्राने हर्ष करेल दंगा. ज्या नवरात्रात ज्या पद्धतीने देवींच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते, त्याच पद्धतीने जीवनातील भावना, वेग, मर्यादा, चिंतन, धैर्य, सामर्थ्य आणि सर्वात महत्त्वाचा आत्मविश्वास या नवगुणांचे पूजनही या डिजिटल व्यासपीठाच्या रूपाने आपण करू शकतो. हे कौशल्याचे शस्त्र या नवगुणांचे प्रतीक आहे. आणि ह्या शस्त्र आपल्याला उत्साह आणि आत्मविश्वासाकडे नेणारे एक उत्तम असे साधन आहे. ज्याप्रमाणे अठराव्या शतकात औद्योगिक क्रांती झाली, विसाव्या शतकात हरित क्रांती झाली, अगदी त्याच पद्धतीने आजच्या या एकविसाव्या शतकामध्ये ही डिजिटल स्वरूपाची क्रांती एक उल्लेखनीय असा आलेख तयार करत आहे. हा आलेख म्हणजे माणसाच्या नव्या प्रेरणांचा, नव्या संकल्पनांचा आणि नव्या उत्साहाचा आहे असेच मला वाटते. त्याच पद्धतीने या कोरोनामुळे उभ्या ठाकलेल्या संकटामध्ये तीन पदरी मास्क लावण्याचा एक पगडा आता आपण घेतलेला आहे. परंतु या डिजिटल व्यासपीठामुळे आत्मविश्वास, उत्साह आणि धैर्य हा तीन पदरी मास्क आपल्याला जीवनातील यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचवू शकतो यात शंका वाटत नाही. परंतु हे शेवटी तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञानामुळे जीवन सुकर होतेच, परंतु या कौशल्यरूपी शस्त्राने त्याला सुंदर प्रकारची एक वळण मिळून त्याचे रूपांतर हे नव्या आणि सुगम्य असा जीवन प्रवासात देखील होते. असं म्हणतात की human can hack technology but technology cannot hack a human. ज्या पद्धतीने आपली जीभ ही स्वर्ग सुख देऊ शकते, अगदी त्याच पद्धतीने ती पाताळात देखील धाडू शकते. सुंदर विचार हे आपल्याला जीवनामध्ये अत्यंत उपयोगी पडू शकतात, पण त्याच पद्धतीने त्यांचा अतिरेक हा अनाकलनीय असे संकट आपल्या पुढे मांडू शकतो. त्याच पद्धतीने हे डिजिटल व्यासपीठ याची उत्तुंग लीला आणि याची उत्तम अशी कला या सर्वांचा संगम जरी असला तरी याचा अतिरेक हा नैराश्याच्या छायेत देखील आपल्याला टाकूच शकतो. सुंदर असे कौशल्याचे मार्गदर्शन, कौशल्य शस्त्राचे निर्माण आणि कौशल्यरूपी बाणा या तीन गुणांचे संकल्पन असले, या तीन गुणांचे प्रतिबिंब असलेले हे डिजिटल व्यासपीठ हे खरोखरच आज या संकट काळामध्ये आपल्यासाठी एक सुंदर अशी कल्पनाच म्हणावी लागेल. ही विज्ञानाची अनोखी अशी लीला ही आज आपण अनुभवतो आहोत. म्हणूनच या डिजिटल व्यासपीठाचा कौशल्यरूपी वापर करून याला जर आपण धार दिली, हे जर आपण तीक्ष्ण केले तर येणाऱ्या काळामध्ये हेच अस्त्र आपला वटवृक्ष, आपले यश आणि सर्वात महत्वाचा आत्मविश्वास यांचे प्रतीक बनेल असेच मला वाटते. धन्यवाद.